धुळे जिल्हा कामगार संघटना गेल्या सात वर्षापासून साक्री, पिंपळनेर, दहिवद, निजामपूर या तालुक्यात माथाडी कामगार कायदा लागू करावा म्हणून संघर्ष सुरू आहे. पिंपळनेर संघटनेच्या वतीने कोर्टात धाव घेऊन निकाल दिला. खाजगी मार्केट असेल तरी त्या ठिकाणी माथाडी कामगार लागू करावा असा आदेशांचे पालन मान्य जिल्हा यांनी मान्य केले व एकवीस सात तेवीस रोजीपासून लागू करू असे आश्वासन दिले, परंतु आज दहा दिवस झाले तरी कुठलीही दखल घेतली जात नाही. म्हणून धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या वतीने आज दिनांक एकतीस सात तेवीस रोजी निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. तसेच साक्री रोडवरील मे प्रताप नाना महाले कांदा खरेदी विक्री केंद्र मोराणे या ठिकाणी माथाडी कामगार लागू करून हमालांना न्याय द्यावा. तसेच येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत हमाल माथाडी कामगारांना रोजगार मिळाला नाही तर मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करू असा इशारा अध्यक्ष गंगाधर भीमाजी कोळकर यांनी दिला आहे. यावेळी कार्याध्यक्ष हेमंतभाऊ मदाने, अध्यक्ष गंगाधर कोळेकर, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर, कांदा विभाग प्रमुख सदाशिव ठाकरे, बिला पाटील आदी निवेदन देताना उपस्थित होते.
महिन्यापासून, दोन महिन्यापासून आमचे लोक त्या लोकांना कामावर लावत नाही, आम्ही मात्र लोक आम्ही कामावर लावत नाही. आता आमचे लोक हातावर पोट भरणे, दोन महिने आम्ही आज उपाशी बसतोय, तरी कोणी कोणी दखल घ्यायला तयार नाही. म्हणजे हे चाललंय काय? म्हणजे पैशावरच राज्य आहे काही. आणि हा किलोमीटर इथे मोराणे मार्केटला एक माथाडी काय तर नवीन मार्केट खुललेलं आहे, त्या ठिकाणी देखील असंच चालू आहे. बिनधास्त काही नाही, कोणाची कोणी लहान पोरं आणायचं, कोणी आणायचं, काम करायचं, दुसरे लोक काम करून घ्यायचं. इथं मार्केट तीनशे वाहन या ठिकाणी येतात आणि धुळे मार्केटमध्ये काहीच येत नाही. त्यामुळे आमची हमाला तीव्र उपासमारी आलेली. आम्ही मार्केट खोल्यात याला विरोध करत नाही, ती उचल केलो, पण त्या ठिकाणी माथाडी कामगाराचे कामगार कामगार घ्यावा असं आमचं म्हणणं आहे. आम्ही धुळे जिल्हा हमाल कामगार संघटना गेल्या सात वर्षापासून साक्री, पिंपळनेर, दहिवद, निजामपूर ह्या ठिकाणी माथाडी कायदा लावा म्हणून आम्ही भांडत आहोत. आमच्या पिंपळनेरच्या हमाल मापडी संघटनेने या गोष्टीवर एक न्यायालयात धाव घेतलेली होती, पण त्या न्यायालयाने आमचे कोण निकाल दिला नाही. जरी खाजगी जरी मार्केट असलं त्या ठिकाणी माथाडी कायदा लागावा आणि सगळ्यात प्रत्येक ठिकाणी माथाडी कायदा असा निकाल दिलेला आहे. त्यामुळे कलेक्टरने एकवीस सातला पिंपळनेरला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये कामगार अधिकारी, तहसीलदार, डी एस पी हे सगळे त्या ठिकाणी सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते आणि कलेक्टरने असा निकाल दिला की सात तारखेच्या आत तुम्ही सगळ्याला इथं माथाडी कायदा लागला पाहिजे. परंतु आज सात आठ नऊ दिवस झाले तरी त्या ठिकाणी कोणी काही विचार करायला तयार नाही. म्हणून आज आम्हाला आज कलेक्टरला निवेदन द्यावं लागलं. कारण जर कधी आम्हाला पंधरा तारखेच्या आज जर कधी साक्री पिंपळनेरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये माथाडी कायदा लागलं जर नाही, तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्टपासून स्वतंत्र दिनच्या दिवशी आम्ही कलेक्टर कचेरी मोहर अमर उपोषण करणार आहोत. असे आज आम्ही कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. याची कलेक्टरांनी नोंद घ्यावी अशी आमची कळकळी विनंती अशी. दुसरं असं गेले का दोन हजार सोळा पासून दोन हजार किती पासून मोरणे या ठिकाणी खाजगी मार्केट ओपन झालेलं आहे. आम्ही वारंवार पत्र व्यवहार करून, शासनाला कळवून, मोर्चे काढून, आंदोलन करून काही आमचा उपयोग झालेला नाही. म्हणून आम्हाला त्यांनी अजून नित्य आमच्या तोंडाला पानं पुसले गेलेले आहे. म्हणून त्या ठिकाणी देखील आम्हाला जर कधी आमचे हमाल हमाल कामगार जर कामावर घेतलं नाही, तर आम्ही पंधरा तारखेला कलेक्टर मोरे उपयोग बसणार आहोत. याची सगळी नोंद घ्यावी.